ओम बाळूमामा नमो नमः. प्रेमळ भक्तांनो, बाळूमामा सांगतात, आम्ही कधीच कोणाचे भाग्य लिहित नसतो, तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर माणसाचे विचार, माणसाचे व्यवहार आणि माणसांचे कर्मच त्यांचे भाग्य लिहित असतात. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही. ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात नेहमी व्यस्त असते. तसंच आयुष्यात तुम्ही काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळवू शकता यातच जीवनाचा खरा अर्थ असतो, हे तुम्हाला समजायला हवे. असेच मामांचे संदेश जर तुम्हाला मनापासून आवडत असतील तर एक लाईक या संदेशाला आनंदाने नक्कीच करा आणि आपल्या चॅनेलला देखील सबस्क्राईब करून ठेवा व कमेंट बॉक्समध्ये आत्ताच टाईम टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. ज्यांना तुमचे विचार पटत नसतील त्यांना प्रतिउत्तर देणे मूर्खपणा आहे. त्यांना प्रतिउत्तर तुम्ही देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा तुम्ही त्याला शांत सोडून द्या, गाळ आपोआप खाली बसून जाईल. या पद्धतीने तुम्ही समजून घ्या. पिकलेलं फळ हे तीन गुणांनी ओळखले जाते. एकतर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड होते आणि तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसाची ओळखसुद्धा तीन गोष्टीवरून तुम्ही करा. प्रथमत त्याच्या बोलण्यात नम्रता असते, दुसरे म्हणजे त्याच्या बोलण्यात गोडवा असतो आणि तिसरे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त असा आत्मविश्वास असतो. हे नक्कीच खरे. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर आयुष्य जगायचं असतं. मागचे सारे आठवून कधीच रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून नेहमी जगायचं असतं. क्षुल्लक संकटांना घाबरायचं नसतं, एक ठेच लागली म्हणून कधीच थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेवर पुढे चालत जायचं असतं. कर्तृत्वान नक्की कर्तृत्वातून माणूस घडतो हे प्रत्येक वेळी तुम्ही लक्षात ठेवायचं असतं. हे तर तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, तुमचा जीवन जीव तुम्ही तिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणाऱ्या हृदयाची जिवलग माणसं असतील. बाकी जिथे जिथे तुमची कदर नाही तिथे तुम्ही कधीच जाऊ नका. हे मात्र अगदी तुम्हाला मनापासून लक्षात ठेवायचे. धाव पाव आता श्री संत सद्गुरू बाळूमामा, नका पाहू अंत आम्हा प्रत्येक भक्तांचा. नक्कीच मित्रांनो, संकट समी हे गुरुमाऊली आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये नक्कीच धावत येतील. फक्त आपली श्रद्धा त्यांच्यावरती निस्वार्थ मनाने असली पाहिजे. बाकी सर्व दुःख संपून देखील जातील. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्या प्रत्येक संदेशाला ध्यान देऊन ऐकून त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक संदेशामधून आपल्याला गोष्टी लक्षात घेऊन कृतीमध्ये उतरवायच्या आहेत. नक्कीच गुरु माऊली म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्याच आसपास, डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझाच श्वास. नक्कीच नक्कीच भगवंतांची शिकवण आहे. तुमच्याबद्दल कोणी वाईट विचार करू प्रत्यक्ष करू द्या, पण तुम्ही कोणाचे वाईट कधीच करू नका, कारण ही नियती आहे. जो जसे कर्म करतो त्याला तसेच फळ मिळत असते, हे सर्वात आधी तुम्ही लक्षात घ्या. नक्कीच आमच्या घरात देवघर आहे असे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो ही भावना प्रत्येकांची असावी लागते. भगवंतांनी आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नका, तर भगवंतांनी आपल्याला भरपूर काही दिले म्हणून तुम्ही मंदिरात जावा, नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल. बाकी नामाने काय होणार आहे असे मनात देखील आणणे चुकीचं आहे. नामात किती शक्ती आहे याचा अनुभव नाम घेऊनच तुम्हाला नक्कीच येईल. ज्याला नामाचे प्रेम आले त्याने भगवंतांनाच आपलेसे केले यात शंका उरत नसते. तुमची कळकळीची हाक ऐकून प्रत्यक्ष भगवंत तुमच्यापाशी आनंदाने धावत येतील, हेच अटळ सत्य प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. मनापासून प्रयत्न करणाऱ्याची कधी हार भगवंत करत नसतात. जो मनापासून प्रयत्न करतो त्याच्या पाठीशी बाळूमामा नेहमी उभे असतात. वेळ ही सर्वात मौल्यवान मालमत्ता आहे, त्यात प्रत्यक्ष तुम्ही गुंतवणूक करा, ज्यामध्ये तुम्हाला सर्वोत्कृष्ट परतावा नक्कीच मिळून जाईल. बाकी मित्रांनो, ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तमच गोष्टी मिळतील. फक्त तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करत चला, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. मन प्रसन्न असेल तर प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला सुंदर दिसून जाईल. दुसऱ्याला हसणे फार सोपे असते, पण दुसऱ्याकरिता रडणे हे फार कठीण असते. त्याला अंतःकरण प्रत्यक्ष चांगले असावे लागते. बाकी संवाद तुटल्यावर दोन रुळासारखा प्रवास प्रत्यक्ष चालतोय. प्याल नक्की पॅरलल लाईन्स प्रत्यक्ष नेव्हर मीट. म्हणजे लक्षात घ्या, आयुष्यात कधी जरी तुमच्या हातून वाईट कृत्य घडले तर घाबरू नका. चुकून घडलेले असेल तर भगवंतांपुढे जावा आणि जे कृत्य तुमच्या हातून घडलेले आहे त्या कृत्याबद्दल भगवंतांना तुम्ही सांगा. बाकी लक्षात घ्या, भगवंत म्हणतो तुझी चूक नसेल तर तू घाबरू नको, कारण माणसाच्या हातातून चुका होत असतात, ते म्हणजे नकळत नकळत झालेल्या चुका माफ होऊ शकतात, पण मुद्दामून केलेल्या चुका कधीच माफ होऊ शकत नसतात. हे मात्र आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायचे. बाकी आयुष्याचे पाच नियम आहेत. एक, स्वतःशी तुम्ही दुसऱ्याशी तुलना कधीच करू नका. दुसरा, जास्त विचार करणं बंद करा. तिसरं, भूतकाळातल्या नको त्या गोष्टींचा विचार करणे टाळा. आणि चौथी गोष्ट आहे, दुसरं तुमच्याबद्दल काय बोलतात याचा तर विचारच करू नका. आणि पाचवी गोष्ट आहे, सतत आनंदी राहा आणि भगवंतांचे नाम घेत राहा. नक्कीच हे जो तुमच्यामुळे चांगली गोष्ट आहे. उठता बसता चालता बोलता मुखी असावे बाळूमामांचे नाम. कोणी आडवले तरी धावून बाळूमामा करतील त्याचे प्रत्येक अडकलेले काम. नक्कीच मित्रांनो, तुम्ही नेहमी नामात राहा.
परमेश्वर नेहमी तुमच्यासोबत असतील हे मात्र अगदी खरे. जो जीवनभर नियमित नक्कीच बाळूमामांची भक्ती करत असतो ना, खरोखर तुम्ही जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं अजिबात होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्याच्यासमोर जरी तुम्ही तुमचा जीव ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधीच होणार नाही. हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरं आहे. मी कोणत्या ना कोणत्या रूपाने तुमच्यासमोर येऊन प्रत्यक्ष जातो, पण तुम्ही ओळखायला चुकत असता. मी तुम्हाला कधी मुंग्या प्राण्याच्या, नक्कीच मुक्या प्राण्याच्या, तर कधी उपाशी पोटी गरिबांच्या, तर कधी अडचणीत सापडलेल्या जीवाच्या रूपात निश्चिंत स्वरूपात भेटून जातो आणि तुम्ही मला मूर्तीतच शोधत बसता. परमेश्वर सांगून जातात, माझ्या प्रेमळ भक्ता, मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, पाऊसही मीच आहे, आकाशही मीच आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मी आहे. फक्त आम्हाला ओळखण्यासाठी तुमची श्रद्धा खरी खरी हवी. हे मात्र अगदी खरे. चुकून जरी तोंडात श्री संत सद्गुरू बाळूमामा हा दिव्य मंत्रांचा जप झाला तरीही नकळत दिवसभर तुमच्याकडून झालेली पाप क्षणार्धात भगवंत जळून खाक करत असतात. हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. शोधणार असशील तर काळजी करणारा तू शोध, कारण तुझा वापर करणारे तुला स्वतः शोधत येतील. या गोष्टीचा तू सर्वात जास्त नक्कीच विचार करायला हवा. नक्कीच मित्रांनो, आयुष्यात ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न मात्र नक्कीच कराल, पण लक्षात घ्या, जे तुमच्या भाग्य भगवंतांनी लिहून ठेवले, बाकी भाग्य भगवंत तेच लिहतात जी गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे. हे माणसाला जेव्हा समजेल तेव्हाच माणूस समाधानी होईल. बाकी भगवंत जे देतील तुम्ही त्यामध्ये समाधानी राहायला शिका. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. श्वास घेतोय तोवर जगून घ्या छान. झाडालाही कळत नसते कोणतं गळलेलं पान. आयुष्य म्हणजे तुम्ही शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. बाकी आयुष्यात नेहमी तुम्ही भगवंतांचे नक्कीच नामस्मरण करत चला. हे जो तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. जेव्हा दुःखात पण सुखाचे भास होत असतील तेव्हा समजून जायचं असतं की नक्कीच बाळूमामा आपल्या सोबत आहेत. सुखाची अपेक्षाच असेल तर दुःखही भोगावी लागतील. प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब कधीच लावता येत नसते या जगात. जीवनात यश हवेच असेल तर संकटांना सामोरं तुम्हाला नक्कीच जावं लागेल. बाकी मित्रांनो, प्रत्येकांच्या आयुष्यात संकटे आहेत, पण जो नेहमी समाधानी राहतो, ज्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक आहे, तोच नक्की जीवनात चांगल्या पद्धतीने जगतो. एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात अंघोळ केली तर सर्व पापे धुतली जातात म्हणे. त्यावेळी गंगा म्हणाली, हो धुतली जातात, पण ती गोष्ट वेगळी आहे. नक्कीच आम्ही विचारण्यात आले की त्या सर्व पापांचे तू करते काय, तर गंगा म्हणाली मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले तू त्या पापांचे काय करतो, समुद्र म्हणाला मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारण्यात आले तू काय करतो त्या पापांचे, तर ढग म्हणाला मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा तेच तुमच्या घरावर नेऊन टाकतो. एक गोष्टीचे तुम्ही नेहमी लक्ष घेत राहा, ते म्हणजे कालचक्र. लक्षात ठेवा, कालचक्र हे असेच आहे, तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसे राहण्याचा प्रयत्न करत चला, समाधानी राहा. ठेवले अनंते तैसे तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. म्हणजे भगवंत ज्या स्थितीत ठेवेल त्या स्थितीमध्ये आपण राहिले पाहिजे, ते म्हणजे अगदी समाधान. आयुष्यात जेव्हा चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा एका शब्दाने कोणी विचारत न विचारत नसेल. आणि लक्षात घ्या, एक वाईट गोष्ट जरी घडली की लगेच विचारतात आमच्याच बाबतीत का. माणसाच्या आयुष्यातील दुःख हे सुखाच्या प्रत्यक्ष आनंदाकरता फार महत्त्वाचे आहे, हे मात्र तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचे. सोबत कोणी असेल किंवा नसेल, पण हे गुरुमाऊली नेहमी तुमच्यासोबत असतील. फक्त तुम्ही निस्वार्थ मनाने नक्कीच त्यांची भक्ती करा. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, काय रे काय पाहतोस माझ्याकडे? माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी माझी नजर स्थिरावून आहे. माझ्याकडे तू आशेने जरूर बघ, परंतु लक्षात असू दे, प्रत्यक्ष मला चित्रात फोटोत पाहण्यापेक्षा भविष्यातील कर्माचा विचार करताना तू मला भा पहा. आरती वर्तमानात असताना तू आमच्या नामात राहा. स्वतः रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर अजिबात अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या काळावर अधिकार मात्र तुझाच असेल, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी मित्रांनो, आयुष्यात दुःख आल्यानंतर निराश होऊ नका, उदास होऊ नका. नेहमी तुम्ही परमेश्वरांच्या भक्तीत राहा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. आपला प्रपंच नक्कीच मामांच्या कृपा आशीर्वादे वादाने चालला आहे आणि नक्कीच भगवंत सांभाळत आहेत असे वाटते का? आणि मन शांत प्रत्यक्ष आहे का? तर अशा गोष्टी असतील तर खरोखर तुम्ही चांगल्या पद्धतीने नक्कीच बाळूमामांची भक्ती करत आहात. पृथ्वी आप तेज वायू आकाशे वस्ती भगवंत, आत्माश्वास देहवृत्ती चैतन्य भरती भगवंत, सृष्टी तेच तेच दृष्टी दृष्टी त्यांची पूर्ण ब्रह्म, उत्पत्ती स्थिती लयाला व्यापुनी वृत्ती भगवंत. बाकी मित्रांनो, अशक्य असे काहीच नसते. मनात आले तर चाळणीतून पाणीसुद्धा नेऊ शकतो. फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत तुम्हाला संयम ठेवावा लागेल. नित्य माझी मानसपूजा आत्मापुर होते वारी, चरण नक्कीच मामांचे दर्शन घेता स्वर्ग मोक्षाची पहिली पायरी. बाकी मित्रांनो, कोणी जरी तुम्हाला आनंद देईल या अपेक्षेवर राहू नका, कारण प्रत्येक माणूस स्वतः आनंदी होण्यासाठी तडफडतोय. मग तुम्हाला आनंद फक्त तुम्हीच देऊ शकता, हे सर्वात मोठा मुद्दा आहे. म्हणून कधीही तुम्हाला विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही स्वतःवर ठेवा, अपेक्षा करायचीच असतील तर स्वतःकडून ठेवा, हे तर तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. घरातून बाहेर पडताना तुमच्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच तुम्ही बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही तुम्ही नक्कीच भगवंतांचे दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. तुमच्या घरी असा नियम बनवत चला की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा भगवंतांसमोर क्षणभर थांबून म्हणा, हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भली लाखांचं करोडोंचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही खरोखर फक्त भगवंतांच्या हातात आहे. या गोष्टीची नक्कीच तुम्हाला जाणीव ठेवायचे. नक्कीच भगवंत म्हणतात, तू उपवास कर किंवा नकोच करू, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय. बघ तुला जमतं का? तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी, तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र तू कर मात, बघ तुला जमतं का? तू सोवळं ओवळं मान किंवा नको माणूस, हक्क तुझा ते सर्व मानलं नाहीस तरी देखील आम्हाला चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव तू पवित्र, बघ तुला जमतं का? तू आमचे नामस्मरण प्रत्यक्ष कर किंवा नको करू, पण लक्षात घे तुझ्या माणसांची तू मन जरूर वाच, बघ तुला जमतं का? तू नक्कीच आमच्या दरबारी सेवेला ये किंवा नको येऊस, आवड ही तुझी, त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये नक्कीच आम्हाला पाहायला तू नक्की शिक, बघ तुला जमते का? नको शोधू तू मला आमच्या दरबारी, मी तुझ्याच शेजारी आहे, शोधून बघ मी तुला दिसतोय का? बाकी मित्रांनो, भगवंतांनी आपल्याला प्रत्येक गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत. जर तुमची खरोखरी श्रद्धा भगवंतांवर असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकाल. नक्कीच दिवा स्वतः जळत राहतो, त्याच्या शांत मंद अशा प्रकाश म प्रकाशामध्ये भगवंतांचे सुस्वरूप प्रत्यक्ष की जे पाहिल्यावर डोळ्यांना सुख वाटावे तेही दिसते आणि शिवाय गाभाऱ्यातील अंधार प्रत्यक्ष नाहीसा होतो. भक्ता, तुझ्या शरीररूपी गाभाऱ्यातला मनातली वेगवेगळ्या शक्ता नक्कीच प्रत्यक्ष शंकांचा अंधार तू स्वतः दिवा घेऊन जर तुझ्या चित्तात प्रकाश पाडलास तर नक्कीच तुझ्या स्वार्थरूपी मनाचा म्हणजेच त्या अंधाराचा नाश होऊन तुला सुंदर एक पवित्र शुद्ध असे प्रत्यक्ष पीठ दिसायला लागेल. त्याशी तुझ्यामध्ये आवड निर्माण होऊन तू नक्कीच या सुंदर भक्ती मार्गामध्ये नक्कीच येशील. एकदा का तू या अंधारातल्या मनात नक्कीच मनाला प्रकाशात येण्यासाठी म्हणून हट्ट केलास आणि तो घट्ट प्रत्यक्ष करून नक्कीच बाळूमामां नक्कीच मामांच्या भक्तीत राहिलास तर नक्कीच तुझ्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने सुधारेल. जेव्हा जेव्हा पासून माणसांनी प्रत्यक्ष सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून मी भगवंतांना एकच विनंती करतो की हे भगवंता, मी जसा आहे मी तसंच बरा आहे, मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधी तू करू नकोस, कारण माझ्याकडे कोणाचे भले नाही झाले तरी नक्कीच मला चालत असते, पण माझ्यामुळे कधी कुणाचे वाईट होऊ नये एवढंच बस मला नक्कीच समाधान मिळून जाते, एवढं मात्र नक्कीच आहे. बाकी मित्रांनो, जर तुमच्या हातून एखाद्याचे वाईट होत असेल तर याची परतफेड तुम्हाला करावीच लागेल. बाकी भगवंतांनी सांगून टाकले, सुख देता नाही आले तरी चालेल, दुःख मात्र तुम्ही कधी कोणाला देऊ नका, हे मात्र निश्चिंत खरे. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच आहे की जो मनापासून बघतो ना त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला मात्र प्रत्येक क्षणी कमतरता दिसते. वाईट प्रसंगात सर्व साथ सोडतील, पण एकच तो भगवंत आहे जो सावलीसारखा आपण प्रत्येक भक्तांच्या नेहमी सोबत असेल, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी मित्रांनो, सुख प्रत्येकाकडे आहे, फक्त ते शोधायचं स्वतःला असतं. आणि लक्षात घ्या, भगवंत म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्तांनो, आम्ही तुम्हा प्रत्येकाला सुख दिलेलं आहे, फक्त तुम्ही त्या सुखाला पाहण्याचा दृष्टिकोन नक्की सकारात्मक ठेवा. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिथे नक्कीच तिचे रूपांतर सेवेत होते. आणि जेव्हा बाळू मामांना असे पात्र शरीर भेटत असते ना, तेव्हा नक्कीच बाळू मामा या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. प्रत्यक्ष त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्म रचनात्मकता तसेच कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण चमकत असतात. या शरीराला सेवेकरी असे आपल्याला निश्चिंत स्वरूपात नक्कीच म्हणता येईल. बाकी जेवढं तुम्ही जप कराल तेवढे बाळूमामा जपतील, जेवढे वाचाल तेवढे भगवंत तुम्हाला वाचवतील, जेवढी सेवा कराल तेवढे नक्कीच भगवंत मेवा देतील. आवडीने कराल तेवढे मामा आवडीने देतील, सवडीने कराल तेवढे मामा सावडी सवडीने देतील. बाकी मित्रांनो, जीवनात अडचणी किती असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर मात्र त्या कमी कमी होऊन जातील, संयम राखल्यास त्या संपून जातील आणि परमात्मांचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात.
बाकी अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात नक्कीच असतात, फक्त तुम्ही सकारात्मक राहा, कारण अडचणी असतील तेव्हाच माणूस शिकून जातो. अडचणीच नसतील तर माणसाला वाईट काळात काय कळायचे करायचे हे मात्र कधी समजणार नाही. नित्य स्मरावे बाळूमामांना. नक्कीच तुम्ही जर निस्वार्थ मनाने नक्कीच मामांची भक्ती कराल तर भगवंत नेहमी तुमच्यासोबत असतील, हे मात्र अगदी खरे. भक्ती तर सर्वच करतात, परंतु भक्त प्रल्हादासारखी आणि मीराबाईसारखं प्रत्यक्ष स्वतःला संपूर्ण समर्पित भावाने भक्तीत जे प्रत्यक्ष झोकून देतात ना, त्यांना मी साक्षात दर्शन द्यायला अजूनही येत असतो आणि नक्कीच येत राहील. बाकी मित्रांनो, समोरचा चुकला तरी तुम्ही कधी चुकू नका. नक्की भौतिक गोष्टींच्या जाळ्यात तुम्ही अडकू नका. उभा आहे मी पाठीशी, तुम्ही काळजी करू नका. नक्कीच तुम्ही बाळ आहात माझा, हे कधी विसरू नका. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तू जर कोणाचे वाईट केलेले नसतील तर घाबरू नको, मी तुझे कधीच काही वाईट होऊ देणार नाही. फक्त तू माझी अगदी निस्वार्थ मनाने भक्ती कर. नक्कीच भगवंत माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेल. मला अशी सद्बुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळी मी गुडघे टेकून विनम्र भावाने प्रत्यक्ष निम विनम्र भावे मुजरा करू शकेल. मी पन्नास वर्षे जगो की शंभर वर्ष, ही मात्र तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा की ओटावर तुमचे नाव असावे व दानासाठी माझे हात कधीही थकू नये. हे गुरुमाऊली, प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मान मार्गावर चालणारे हे पाय द्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचवण्याची आम्हाला ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे हे मन द्या. हे गुरुमाऊली, तुमच्या लेकराला नेहमी कृपादृष्टी आणि नक्कीच तुम्ही सद्बुद्धी द्या, हे मात्र नक्कीच तुम्ही करा. बाकी निंदकांना तुम्ही कधी घाबरू नका. त्यांना तुमच्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं तुम्ही बोलू द्या. त्यांच्यामुळे तुमचे वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे नक्कीच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जितकी जास्त तुमची निंदा होईल तितकी जास्त पुढे तुमची प्रगती होईल. बाकी तुम्ही लोकांचा विचार करणं सोडून द्या. लोक प्रत्येक गोष्ट तुमच्याबद्दल वाईट बोलत जातील किंवा चांगली बोलतील, या गोष्टी मनावर घेण्यापेक्षा तुम्ही तुमचे कार्य कशा पद्धतीने चांगले करता येईल यावर लक्ष केंद्रित करा आणि भगवंतांची भक्ती अजून चांगली कशी करता येईल याकडे तुम्ही सर्वात जास्त लक्ष द्या. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. चार पैसे कमी कमवा, पण माणसं आणि माणुसकी तुम्ही भरपूर कमवत चला, कारण आयुष्याच्या शेवटी माणूस माणसाला खंदा लावतो, पैसा कधीच नाही. जगातील सर्वात मौल्यवान रत्न एकच असते, ते म्हणजे मेहनत. आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे प्रत्यक्ष तुमचा आत्मविश्वास आहे. बाकी मित्रांनो, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नसते आणि अशा सामर्थ्याला धा नक्की हरवायचे धाडस नियतीसुद्धा कधीच करत नसते. हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. बाकी घड्याळाच्या काट्यासारखं असलं पाहिजे ते म्हणजे कुटुंब. कोणी बारीक कोणी मोठं, कोणी प्रत्यक्ष स्लो तर कोणी फास्ट, पण जेव्हा कोणाचे बारा वाजणार असेल तेव्हा सर्व एकत्र प्रत्यक्ष असलं पाहिजे. असे प्रत्येकाने नक्कीच तुमच्या कुटुंबामध्ये राहायला शिका. विश्वास ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे. तुम्हाला सापडली तर तुम्ही सांभाळून ठेवत चला. आयुष्याची खरी किंमत तेव्हाच तुम्हाला समजून जाईल जेव्हा स्वतःच्या जीवनाशी संघर्ष करण्याची प्रत्यक्ष तुमच्यावर वेळ येईल. म्हणे असं पाखरू आहे ज्याला उडण्यासाठी प्रत्यक्ष पंखाची नाही तर मनसोक्त विचारांची गरज आहे. बाकी सकारात्मक विचार करत चलाल तर नेहमी तुमच्या आयुष्यात सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी घडत जातील. जगाचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबून सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे असते आणि पुढे बघून चालायचे असते, हे सर्वात आधी नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. बाकी मित्रांनो, जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरायचाच असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. परिस्थिती कशी असो, तुमच्या उठून नक्कीच तुमच्या उठून उभं राहण्याची जिद्द पाहिजे. बाकी मित्रांनो, अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. संघर्ष करण्याची जिद्द तुमच्यामध्ये देखील आहे. फक्त तुम्ही तुमच्या आळस झटका, नक्कीच चांगल्या गोष्टी होऊन जातील तुमच्या आयुष्यात. नेहमी तुम्ही आनंदी राहायला शिका. पाणी झाडाला आणि सुसंवाद नात्याला पाहिजेच, तरी ते तिखट अस ती नक्की टिकत असते, अन्यथा ती तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. मनातलं ओझं कमी करण्याचा हक्क एकच ठिकाण असते, ते म्हणजे भगवंतांचे चरण. बाकी मित्रांनो, कोणीही तुम्हाला प्रत्येक वेळी फसवले, दुखावले तरी तुम्ही कधीच उदास होऊ नका. नक्कीच मित्रांनो, आयुष्य जगताना सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसतात. ज्या घडतात ते तुमचे प्रारब्ध म्हणून तुम्ही समाधान मानत चला, कारण समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे, हे तुम्हाला सर्वात आधी समजलं पाहिजे. बाकी मित्रांनो, ज्या परिस्थितीत भगवंतांनी तुम्हाला ठेवलं आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही नेहमी आनंदी राहायला शिका. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. बाकी विश्वास किती हा छोटा शब्द आहे, वाचायला मात्र सेकंद लागतो, विचार करायला मिनिट लागतो लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य प्रत्यक्ष लावत असतो. जगातील सर्वात उत्कृष्ट जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य आहे, कारण हे फारसे एकत्र जरी दिसत नसतात पण जेव्हा ते दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर नक्की क्षण असतो. जीवनात मागे पाहाल तर तुम्हाला अनुभव दिसेल, जीवनात पुढे पाहाल तर नक्कीच तुम्हाला आशा दिसेल.
इकडे तिकडे पाहाल तर सत्य दिसेल आणि तुमच्या स्वतःच्या आतमध्ये पाहाल तर नक्कीच तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. बाकी मित्रांनो, प्रत्यक्ष तुमची स्वप्न थांबली की आयुष्य थांबते, विश्वास उडाला की आशा संपते, काळजी घेणे सोडलं की प्रेम संपून जाईल. म्हणून तुम्ही स्वप्न पहा, विश्वास ठेवा आणि स्वतःची काळजी घेत राहा. हेच तुमच्यासाठी जगणं उत्तम आहे. वेळ लागेल पण सर्व काही उत्तम होईल. तुम्हाला जे हवे आहे त्याहून भारी होईल. फक्त तुम्ही बाळूमामांवरती नेहमी विश्वास ठेवा आणि त्यांची भक्ती अगदी तुम्ही निस्वार्थ मनाने करत चला. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. बाकी आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही तुमचा वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. मित्रांनो, आयुष्यात भगवंत जे काही करतो ते विचारपूर्वक पूर्वक करतो. आता तुम्हाला हेच पाहायचं आहे, कान एवढे प्रत्यक्ष बाहेर नसले नसते तर मास्क लावण्यासाठी खिळे माणसाला ठोकावे लागले असतील हे आपल्याला म्हणता येईल. म्हणून विश्वास ठेवा, भगवंतांना प्रत्येक गोष्टी माहिती आहेत. जी गोष्ट भगवंत करतील ती सर्वात उत्तम करतील हे मात्र निश्चिंत खरे. आजचा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर नक्कीच आजचा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, तुमच्या मित्रांकडे आणि बाळूमामांच्या भक्तांकडे नक्कीच हा संदेश शेअर करा. आणि आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून असेच गोड आणि देवी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.